आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहोळ नंबर एक आणि दोन या ठिकाणी बाल आनंद बाजार अर्थात मार्केट डे या उपक्रमाचं आयोजन शाळेमार्फत केलेलं आहे. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या शेतातून भाजीपाला, फळभाज्या, पालेभाज्या, त्याचबरोबर हॉटेलिंगचे पदार्थसुद्धा या ठिकाणी विद्यार्थी घेऊन आलेले आहेत. या उपक्रमाचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना अ, गणिताची आवड लागावी, त्याचबरोबर व्यवहार ज्ञानाची आणि समाजाशी एक सांगड चांगल्या प्रकारे त्यांची अ, घातली जावी आणि उद्याचा एक भावी नागरिक अतिशय चांगल्या पद्धतीचा संस्कारक्षम नागरिक तयार व्हावा अशा पद्धतीची आमच्या शाळेची धारणा असून त्या उद्देशाने हे वेगवेगळे उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबविले जातात. ते वगैरे.
आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहोळ नंबर एक व दोन अ, यांच्या अ, एकत्रित आपण बाल आनंद बाजार सा अ, आयोजित केला आहे. या बाजारामध्ये अ, सर्व पालकांनी अ, आपल्या विद्यार्थ्यांनी अ, भाग घ्यावा ह्यासाठी आज पहाटेपासूनच तयारी चालू केली आहे आणि पहाटेपासून त्यांनी हॉटेलिंगचे पदार्थ किंवा म- अ, जे भाजीपाला आहे ते विद्यार्थ्यांपेक्षा जास्त पालकांचा सहभाग अ, यामध्ये लाभला आहे आणि आसपासच्या भागातले सगळे लोकसुद्धा बाजाराला खरेदी करायला यायलेत. अशा प्रकारे अ, बाजार एकदम उत्स्फूर्त अ, अ, प्रतिसादाने चालू आहे.
खरं तरी जिल्हा परिषद शाळेमध्ये घालताना पालक विचार करतात, परंतु असले उपक्रम जिल्हा परिषदच्या शाळेत राबवले जातात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, अ, विद्यार्थ्यांची अ, समाजाशी एक नाळ चांगल्या पद्धतीनं राहावी यासाठी शाळेतील शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, जेणेकरून इतर माध्यमाच्या शाळांमध्ये होणारी विद्यार्थ्यांची जी गर्दी आहे ती त्यापेक्षा जिल्हा परिषद शाळेंकडं विद्यार्थ्यांची गर्दी वाढली पाहिजे. यासाठी शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे झोकून देऊन काम करायला पाहिजे अशी आमची सुद्धा अ, तळमळ आहे.
जिल्हा परिषद शाळेत आपली प्रगती कशी आहे?
अ, शिक्षकांच्या अ, येत्या मागच्या दो तीन चार महिन्यापूर्वी बदल्या झाल्या. त्या बदल्या झाल्यानंतर अ, आमच्या शाळेमध्ये खंदारे सर बदलून आले, अ, साबळे मॅडम आणि गवळी सर. मी पूर्वीचाच घेत होतो, माझ्याकडे चार्ज आला. चार्ज आल्यापासून आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि खंदारे सरांच्या मार्गदर्शनाने आमच्या शाळेमध्ये सदोतीसची पटसंख्या पंच्याहत्तरपर्यंत गेली दोन्ही शाळेची मिळून आणि त्यामुळं आम्हाला जिल्हा परिषद अ, शिक्षण विभाग व आपले सी ओ साहेब यांच्या हस्ते उत्कृष्ट पटनोंदणी जिल्ह्यातल्या पंचवीस अव्वल शाळामध्ये आमची शाळा पहिल्या पाचमध्ये आहे आणि त्या पटनोंदणी पुरस्कार मिळाला. तसेच महाराष्ट्र राज्याने शिक्षण विभागामार्फत एक उपक्रम राबला राबवला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून आयडॉल शिक्षक शोधायचे त्यासाठी त्यांची मागच्या वर्षी परीक्षा झालेल्या आहे, वेगवेगळ्या प्रकारे चाचण्या गेले घेतलेत, सर्वे घेतलेत. मग या सर्वेमध्ये खंदारे सरांचा सर्वे आणि चाचणीत त्यांनी अ, उत्तीर्ण झाले आणि अ, त्यांना आयडॉल शिक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. आणि मागच्याच महिन्यात त्यांचं औरंगाबाद येथे, सॉरी, छत्रपती संभाजीनगर येथे अ, अ, प्रशिक्षणसुद्धा झालं आहे. आणि हे आयडॉल शिक्षकाच्या माध्यमातून सुद्धा शाळेमध्ये आम्ही अ, शाळेचा जी वाढ होणार आहे, शाळेत विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढणार आहे किंवा शाळेचा परिसर विकसित होणार आहे, या सर्वाचा फायदा.